आपण उपोषणस्थळी भेट दिली, काय शासनाचं काय म्हणणं?
शासनाचे प्रतिनिधी म्हणून आज मी इथं भेट दिलेली आहे. दिपक रणनवरे हे जे गेले 3 दिवसापासून उपोषण आज बसलेले आहेत, यांच्या मागण्या सर्व शासन स्तरावरच्या आहेत, त्यामुळे याच्यात मी बोलणं उचित नाही. परंतु त्यांना मी सांगितले, विनंती केली की आम्ही तुमच्या मागण्या शासनापर्यंत पोहोचवतो आणि तुम्ही आपलं उपोषण मागे घ्या. त्यांनी सांगितलं की शासनापर्यंत पोहोचवा. मी विनंती केली त्यांना. सध्या ते पाणी घेत आहेत आणि डॉक्टरसुद्धा त्यांची तपासणी वेळेवर येऊन करतायत. तेवढी व्यवस्था आमच्याकडून केली. वेळोवेळी आमचे जे कर्मचारी आहेत तेही त्यांच्या संपर्कात आहेत. सर्व मागण्या शासन स्तरावरच्या असल्यामुळे त्यात माझ्या स्तरावर बोलणं उचित नाही.
त्याची तपासणी केली, काय त्यांचा अहवाल?
मी डॉक्टर संतोष जायभाये, वैद्यकीय अधिकारी आहे. आम्हाला आदेश मिळाल्यानंतर वैद्यकीय पथकाची टीमसहित मी श्री दीपकराव ननवरे यांची वैद्यकीय तपासणी करण्यासाठी आलो होतो. सध्या त्यांचं आम्ही वैद्यकीय तपासणी केली, रक्ताचं सॅम्पल, ब्लड प्रेशर आणि युरिन सॅम्पलसाठी आम्ही त्यांना मागणी केली. त्यांची प्रकृती सध्या स्थिर आहे आणि ते आराम करत आहेत. मला वाटतं की सध्या त्यांची प्रकृती स्थिर आहे, तर त्यांनी या गोष्टींवर दखल घेऊन लवकरात लवकर उपोषणाबद्दल निर्णय घ्यावा आणि पुढे प्रकृतीचे त्रास उद्भवण्यापेक्षा त्यांनी उपोषण लवकर संपवावे.
आज 3 दिवस झाले ना, पाणी वगैरे घेतलं ना? डॉक्टर आले होते का?
हॅलो. हा, हो मॅडम, मी निघालो इथून 5-10 मिनिटात. हो हो हो. ते हे आहे का स्ट्रिप्स, युरिन स्ट्रीप आहे? नाही नाही, युरिन पुढच्या चेकअपला लागणार.
देऊन टाकतो.
हां?
हो सर.